भर दुपार आणि उसांवर कोयत्याचे सपासप वार. ती ओली बाळातीन दोनच महिन्याच्या लेकराची काजळ नसलेल्या डोळ्यांची, शेवरीला बांधलेला धडप्याचा झोळा आणि त्यात वळवळता एक मासाचा लाल भडक गोळा. लुकलुक त्या डोळ्यांनी कसलं भविष्य बघत असेल या देशात. कोयत्याच्या प्रत्येक घावाबरोबर पाझरणारी तिची स्तन आणि घामाच्या थेंबा थेंबातून झरणारी शतकानुशतकाची पिळवणूक त्या बाईनं करावी कशी तिच्या आईपणाची जपणूक. उन्हातानात रापलेलं तिचं आईपण आणि ऊस चरख्यात पिळवटून गेलेलं बाईपण. पोटाला कशाचीच पर्वा नसते. ऊसाच्या फडात नसतात बाळंतपणाची पथ्य, ऊसाच्या फडात नसतात बाळंतपणाची पथ्य. लेकरासाठी अंगाई किंवा बोबडे बोल. बऱ्याचदा ही लेकरं सरीतच जन्म घेतात, बऱ्याचदा ही लेकरं सरीतच जन्म घेतात आणि सहकाराच्या नावानं पहिलं वहिलं भोकांड पसरतात. सहकाराच्याही कानावर पडतं कधी कधी या लेकरांचं भोकांड, सहकाराच्याही कानावर पडतं कधी कधी या लेकरांचं भोकांड पसरणं. पण सहकार धूर्तपणानं आपली बधीर बोटं कानात घालतं, मनातल्या मनात आनंदित होतं. एक नवा कोयता जन्मास आला म्हणून, एक नवा कोयता जन्मास आला म्हणून, एक नवा कोयता जन्मास आला म्हणून.